मंत्रिपद मिळाल्यानंतर या ठिकाणी जळगावमध्ये मी आज पहिल्या वेळेस आलेलो आहे. खरं म्हणायला गेलं तर अधिवेशन सुरू आहे, पण जवळच्या नातेवाईकाचं लग्न असल्यामुळे आणि कार्यकर्त्यांचंही जवळचं लग्न असल्यामुळे एक दिवसाची परवानगी घेऊन मी आज मतदारसंघामध्ये या ठिकाणी येतो आहे. आणि रॅली काढू नये असं पहिलेच मी आवाहन केलं होतं, पण तरीसुद्धा सगळेजण या ठिकाणी स्वागतासाठी आलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की आता पुन्हा हे पाच वर्षाचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे.
अद्याप खातं कोणतं मिळेल? कारण बऱ्याच मंत्र्यांना प्रतीक्षा अद्याप खाते वाटप झालेलं नाही आहे.
खातं आता जे मिळणार आहे ते मिळेलच, पण आता शेवटी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आपलं काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता खातं एक दोन दिवसामध्ये मिळणार आहे.
बाकी पण लोकांना खाते वाटपाला विलंब होतोय भाऊ, नेमकं काय कारण असेल?
नाही नाही विलंब नाही आहे काही. अधिवेशन पिरियडमध्ये एक दोन खात्याचं डिस्प्यूट होतं, ते तिघं जण बसून करतील आणि खाते वाटप उद्या परवाकडे होईल.
भाऊ, अधिवेशनात बीड आणि परभणीच्या घटनेवरून अधिवेशनात बीड आणि परभणीच्या घटनेवरून मोठा मोठा गदारोळ बघायला मिळाला, काय सांगाल?
कुठल्या खात्यात?
जी घटना झाली ती निश्चितपणाने या ठिकाणी निषेधार्ह आहे असं सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. आणि याचा अर्थ असा आहे की त्याचं कोणी राजकारण करू नये, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे फक्त काही काँग्रेसची प्रॉपर्टी नाही आहे. बाबासाहेब आंबेडकर ही पूर्ण देशाची प्रॉपर्टी आहे. पण दाखवताना हे लोक असं दाखवत आहेत की फक्त बाबासाहेब आमचे आहेत, त्यामुळे बाबासाहेबांना हे एक काही मर्यादित करू नये. बाबासाहेब हे सगळ्यांचे आहेत आणि त्यामुळे ज्यांनी हे काही चुकीचं कृत्य केलं आहे त्याला शिक्षा द्यावी अशी सगळ्यांनी मागणी केलेली आहे.
भाऊ
भाऊ, बीडच्या घटनेमध्ये धनंजय मुंडेचा
पुन्हा एकदा खातं तुम्हाला पाणी पुरवठा खातं येईल असं वाटतंय तुम्हाला?
मला कुठलंही खातं आलं तर त्याला काय अडचण नाही आहे. शेवटी खातं खातं असतं. कॅबिनेट मंत्री होणं एवढं सोपं नाही आहे आणि पाच वर्षाचा काळ काढल्यानंतर पुन्हा कॅबिनेट होणं माझ्या माहितीप्रमाणे ही जळगाव जिल्ह्यामध्ये पहिली घटना आहे.
भाऊ बीडच्या घटनेमध्ये
पालकमंत्री म्हणून आपण आपलं नाव देखील चर्चेला आहे.
हे बघा, मी असं काही डिमांड्स केलेलं नाही आहे आणि मंत्रिपदाकरता सुद्धा या ठिकाणी मी असा काही आग्रह पकडलेला नव्हता, पण नेत्यांना नेत्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आहे त्या विश्वासाला मी खरं उतरवण्याचा प्रयत्न करेल.
भाऊ महाविकास आघाडीकडनं आज अमित शहा यांच्या अ, नावाने मोर्चा काढण्यात आला आहे आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली आहे.
भाऊ बीड
हे बघा, मोर्चा काढणं हे प्रत विरोधकाचं काम आहे आणि कोणी म्हणल्यानंतर कोणी राजीनामा थोडी देते, त्यांचं कामच आहे या ठिकाणी राजीनामा द्या म्हणण्याचं.
भाऊ बीडच्या घटनेमध्ये धनंजय मुंडेचं नाव समोर येत आहे, त्यांच्या पण राजीनाम्याची मागणी केली जात आहे, त्यांना अटक करा किंवा कारवाई करायची मागणी होते.
हे बघा, त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश किंवा सध्याच्या न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी करावी असे मागणी सभागृहामध्ये काल सुरेश धस आमदार जे आहे बीडचे त्यांनी मागणी केली होती. त्यामुळे निष्पन्न जो निघेल त्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही असं सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणा कोणाचं नाव आहे आणि कोणाचं नाव नाही आहे हे सांगणं चुकीचं आहे. शेवटी तपास होईल आणि तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते मान्य केलं पाहिजे, पण आजच कोणाचं नाव घेणं मला तरी वाटतं उचित नाही आहे.
भाऊ, संजय राऊतांच्या घराची रेकी झालेली आहे.
महायुतीमध्ये.
संजय राऊतांच्या घराची रेकी झाल्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे आणि त्या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंनी फडणवीस यांची भेट घेऊन चौकशीची मागणी केलेली आहे.
कसली?
संजय राऊत यांच्या घराची रेकी करताना दोन संशयित आज सीसीटीव्ही मध्ये.